काय, अकरा रुपयाला साडी, एकवीस रुपयाला साडी? अहो खरंच, कारण आपण आलोय द्वारकादास श्यामकुमार साडीज मध्ये. इथे सगळं शक्य आहे. सातशे पन्नास रुपयाची मोसम सिल्क साडी खरेदी करा आणि पाचशे रुपयाची काठपदर साडी फक्त अकरा रुपयाला घरी घेऊन जा. अकराशे रुपयाच्या सुवर्ण पैठणीवरती ही साडी फक्त एकवीस रुपयाला घरी घेऊन जा. अकराशे पन्नास रुपयाची चंचल सिल्क साडी फक्त सहाशे पन्नास रुपयाला. अरे वा, माझं बिल एकतीसशे रुपये झाले.
गुड न्यूज मॅडम, यावरती तुम्हाला एक हजार एकोणपन्नास रुपयाचे बेडशीट मिळणार फक्त एकावन्न रुपयामध्ये.
या ऑफरचा लाभ घ्या येत्या शनिवारी आणि रविवारी, म्हणजेच सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी. यासाठी तुम्हाला यायचंय नगर पुणे हायवे रोड, द्वारकादास श्यामकुमार मिल्स, गंगा पेट्रोल पंपाच्या अगदी समोर, बाबुराव नगर, शिरूर.